लोकसभा निवडणुकीत ठाकरेंना मिळाले काय? लोकसभा निवडणुकीचा चषक भाजपने राखला. चारशे पार तीनशे पारच्या मात्र गप्पा ठरल्या. यामध्ये महाराष्ट्राकडे साऱ्या जगाचे लक्ष लागले होते. शिवसेना ठाकरे गट व राष्ट्रवादी शरद पवार गट यांना काय व किती मिळते? शरद पवार हे राष्ट्रीय नेते होते. ठाकरेंना मात्र अपेक्षेपेक्षाही अधिक मिळाले. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा प्रचार प्रसार सांभाळत एकहाती महायुतीला धक्का दिला. ठाकरेंच्या जागा कमी लागल्या असल्या तरी नकली शिवसेनेपेक्षा अधिकच आहेत. मुंबई ठाण्यात शेवटच्या टप्प्यात काय झाले ते निवडणूक आयोगाचे नाक दाबून तोंड उघडून सत्य बाहेर काढावे लागेल. निवडणूक आयोग व विधानसभा सभापती यांनी दिलेल्या निकालाच्या विपरीत निकाल लागले आहेत. तसेच ठाकरे इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांमध्ये असल्याने देशभरात जेथे बॅनर्स लागतील देशाच्या कानाकोपऱ्यात ठाकरेंचा जलवा पोहोचला जाईल. अनेकांच्या कमेंटमधून ठाकरेंचा एकही खासदार लागणार नाही अशी चर्चा होती. आम्हाला वाटले कारले खाऊनच ते उठाठेवी करत असावी. ठाकरेंना लोकसभेने तरी अपेक्षेपेक्षाही जास्त दिले. निवडणूकच त्यांनी स्वतःभोवती फिरवली. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.